वॉक करून तर झालं, ऑलमोस्ट पंचवीस मिनटं झाले. आणि तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवायची आहे. इथे काही अपार्टमेंट्स आहेत, तर या नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडेनऊ होत आलेले आहे बघा, पाच पाच मिनटं कमी आहे साडेनऊला. माझं आता आवरून झालेलं आहे. हे वॉश करायचे होते, हे वॉश केले आणि आता आपण आरती वगैरे करून घेऊ. आणि आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. इतक्या पटकन हा दिवस, म्हणजे इतक्या लवकर हे दिवस जात आहे ना, कळतच नाही आहे. पण घरात वाईब तर इतकी पॉझिटिव्ह आहे. दोन्ही वेळेस पूजा आरती तर मस्त वाटतं. आणि परिबेलाला सोडून आले, त्यानंतर मग मी पटकन ब्रेकफास्ट वगैरे केला, मग माझं आवरून घेतलं. आता जाऊ म्हटलं निवांत, आता देवपूजा वगैरे करू. आणि हे सगळं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते, कारण की नवरात्राचा पहिला दिवस होता तेव्हा मी सगळं तुमच्यासोबत शेअर केलं होतं. पण त्यानंतर मग सकाळचं जे रुटीन असतं माझं पूजेचं ते दाखवता आलं नाही, कारण की धावपळच असते, येता येता ट्रॅफिक असते खूप. मग येता येता मग असं वाटतं नाही पटकन आता करून घेऊ, नंतर कधीतरी दाखवू. तर आता साडेनऊ तर झालेले आहे. चहा घ्यायचा बाकी आहे, पण अगोदर देवपूजा वगैरे करून घेते, नंतर चहा घेईन. आणि घरातले जी घरातला जो पसारा आहे आवरायचा तो सुद्धा आवरायचा आहे मला, पण ते नंतर आवरणार. पण हे जे आपलं टी व्हीवर सकाळी जे मंत्र आहे ना, तर दिवस चौथा आणि चौथ्या दिवसाचं जे मंत्र आहे तर ते असं मी आता डेली लावते ना, तर त्यामुळे मग काय पहिल्या दिवसाचे, दुसऱ्या दिवसाचे, तिसऱ्या दिवसाचे, चौथ्या दिवसाचे ते मंत्र येतात, तर ते छान वाटतं. आणि आज आहे येलो कलर, आणि येलो कलरचा हा मी ड्रेस घातलेला आहे. <laughs> तर मला आवडतो हा स्पेशली, एकदम कम्फर्टेबल आहे. आणि म्हटलं येलोमध्ये आता काय साडी वगैरे नेसणं तर होणार नाही, तर म्हणून मग मी हा ड्रेस घातला. तर चला आता आपण छान देवपूजा करून घेऊ, आरती करून घेऊ आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तुमच्यासोबत शेअर करते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी चळके माळ मुक्ता फळांची.
देवपूजाचं ते सगळं झाल्यानंतर मी लगेचच आवरून घेतलं. आवरून झाल्याच्या नंतर आता माझा योगा टाईम आहे, मी आता योगा करते. पावणे अकरा झालेले आहे आता आणि माझ्या एकटीसाठी स्वयंपाक करायचा आहे, तर काय पंधरा वीस मिनटामध्ये तो स्वयंपाक होऊन जातो, वेळ लागणार नाही. आणि आज संध्याकाळी म्हणजे रात्र होईल मनोजला यायला, आठ एक वाजतील, आठ साडेआठ, तर मग संध्याकाळी मग मी परी बेलन मनोजसाठी तो आमच्यासाठी नंतर स्वयंपाक करणार, पण आता माझ्यासाठी एखादी भाजी चपाती वगैरे बनवून घेईल. आणि आता योगा टाईम ठेवलेला आहे मी स्वयंपाक करण्याच्या अगोदर, कारण की सकाळी खूप गडबड असते ना, त्यामुळे फक्त आता धूप लावायचा राहिला. धूप लावला का मी लगेच मग योगा करायला तयारी करते, म्हणजे योगा करायला सुरुवात करते आणि नंतर मग मी काय बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. स्वयंपाकाची वेळ तर काल भाज्या घेऊन आले होते मी, गवार भेटली होती मला, गवार भेंडी आणि कॉलीफ्लॉवर, तर ते तर दुसऱ्या शॉपमधनं घेतले मी. आणि नंतर मी आता बनवणार आहे गवार, कारण की खूप दिवस झाले गवार मी खाल्लीच नव्हती. आता माझ्यासाठी मस्त गवार बनवते, एकदम सिंपल. काय काय भाज्या अशा असतात फक्त ना साधा साधी फोडणी जरी दिली ना तरी पण इतके चविष्ट लागतात ना. तर गवार पण तशीच बनवणार आहे, एकदम सिंपल लसणाची फोडणी देऊ. तर जास्त मला मसाले वगैरे नको, कारण की काय काय भाज्या अशा असतात का त्याच्यामध्ये खूप जास्त मसाले टाकायची गरज पडत नाही. तर काल पण मी पालकची भाजी बनवली होती, फक्त लसूण आणि हिरवी मिरची टाकून, इतकी सुंदर झाली होती ना, त्याच्यामध्ये काहीच ॲड केलं नव्हतं, फक्त दोनच ॲड केलं होतं मी. चला आता हे मी बनवून घेते. आता जेवढी बनवायची तेवढी बनवते माझ्यासाठी, बाकीचे ठेवून देते. आधी मी स्वच्छ धुवून घेते त्याला आणि मग कट करायला घेते.
तुम्हाला कपडे चेंज केलेले दिसत असतील, कारण की मी आले आहे आता वॉकला, कारण की घरातलं मला आता कंटाळा येत होता, घरातले आवरून तेच तेच तेच. तर मी म्हटलं चला बाहेर जाऊ, थोडीशी फ्रेश हवा पण घेणं खूप गरजेचं आहे. नेहमी पॉसिबल होत नाही, पण मला जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा मी इथे येत असते. पण कधी व्हिडिओमध्ये मला असं स्पेशल काय दाखवण्याचं काय झालं नाही. म्हटलं आता चाललीच आहे तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते आणि चांगलं वाटतं. आणि वातावरण इतकं मस्त आहे, फ्रेश आहे आणि तुम्हाला माहिती आहे इथे असं खूप जास्त धूळ वगैरे काहीच राहत नाही. एकदम मस्त, एकदम भारी वाटतंय. आणि थंडी आहे, असं नाही का थंडी नाही आहे, थंडी आहे, पण मग थोडंसं वॉक केलं ना तर मग कसं जास्त थंडी वाजणार नाही म्हणून लाईट वेटच एकदम जॅकेट घातलेलं आहे. हेडफोन्स मी याच्यासाठी लावले का आता जेव्हा मी वॉक करणार ना मस्त गाणे ऐकणार. आणि जेवण झालं मस्त आणि म्हटलं काय करू, बसून तर कंटाळा येत होता मला. आणि मॅच पण कालची मी आज आत्ता जेवण करताना बघत होते, मस्त झाली बांगलादेश वर्सेस इंडियाची मॅच होती काल. हां, तर चला आता मस्त वॉक करते, अर्धा तास तरी करेल मी. आणि त्यानंतर मग कसं थोडासा रेस्ट करणार आणि माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार आहे. मी नेहमी म्हणते स्वतःसाठी वेळ काढा, जसं पॉसिबल होतं तसं करा. नेहमीच पॉसिबल होत नाही, कारण की जबाबदाऱ्या एवढ्या असतात ना, आपल्याला पॉसिबल होत नाही. पण जेव्हा होतं ना तेव्हा स्वतःसाठी काहीतरी करत जा, ॲक्टिव्हिटी करत जा. नेहमी सांगत असते मी तुम्हाला, फिट राहत जा. <laughs> तर चला, वॉक करून तर झालं, ऑलमोस्ट पंचवीस मिनटं झाले. आणि तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवायची आहे. इथे काही अपार्टमेंट्स आहेत, तर या अपार काही अपार्टमेंट्समध्ये असं गार्डन नाही आहे किंवा बाल्कनी आहे, पण बाल्कनीमध्ये खूप जास्त स्पेस नाही आहे. तर अशा वेळेस ना ज्या लोकांना असं झाडे लावण्याची झाडे लावायला आवडतात किंवा थोडी फार अशी छोट्या प्रमाणात शेती करायला आवडते, तर अशा लोकांसाठी ना एक अशी जागा दिलेली आहे, तिथे ते लोक त्यांच्या आवडीनुसार झाडे लावू शकतात. फ्रूटचे असेल किंवा व्हेजिटेबल्सचे असेल तर तिथे ते लोक लावतात. तुम्हाला दाखवते मी आता. हे तुम्हाला बॉक्सेस दिसत असतील, तर ज्या लोकांना इथे झाडं लावायला आवडतात किंवा ज्या लोकांना बाल्कनीमध्ये किंवा त्यांच्या अपार्टमेंट्समध्ये जास्त स्पेस नसते, तर त्या लोकांनी इथे झाडं लावलेली आहे वेगवेगळ्या प्रकारची. तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे जे बॉक्सेस आहेत त्या बॉक्सेसमध्ये वेगवेगळे लोक शेती करतात. हे बघा, हे रोजमेरीचं प्लांट आहे. तर रोजमेरी तुम्हाला माहिती आहे केसांसाठी स्पेशली खूप चांगले आहे. आणि इथे बघा हे वांग्याचं झाड आणि चेरी नॉप टॉमॅटोज आहे इथे. आणि भरपूर लोकांनी इथे शेती केलेली आहे, वेगवेगळे झाडं लावलेले आहे त्यांनी. आणि इथे एक गोष्ट मला खूप चांगली वाटते, महत्त्वाचं म्हणजे इथे असे फ फ्रूट्स असो किंवा व्हेजिटेबल्स असो कोणीच तोडत नाही. आणि मोस्टली इथे चेरी टॉमॅटोजच लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवते जाऊन. आणि जे काका तुम्हाला दाखवले तर ते ॲक्च्युली रोजमेरी कट करत होते. आणि मोठे टॉमॅटोज आहे, छोटे टॉमॅटोज आहे. हे बघा, हे पंपकिनचं झाड आहे. हे बघा इथे वेगवेगळे फुलं आहेत. आणि जे आपली मिरच्या असतात ना तळणीच्या, तर त्याचंसुद्धा मी इथे झाड बघितलं आणि त्यालासुद्धा मिरच्या आलेले होते. तर इतकं मस्त वाटतं ना. हे बघा, कोणीच हात लावत नाही. जे लोकांनी ज्या लोकांनी झाडं वगैरे लावलेली आहे तर ते लोक येतात आणि आपापलं जे व्हेजिटेबल्स किंवा फ्रूट्स ग्रो झाले असेल तर मग ते तोडून घेऊन जात. हे बघा, हे बीटरूटचं आहे. इथे पण अगेन रोजमेरी. हे बघा, आणि टॉमॅटोज जास्त करून लावलेले आहे कारण की सलाडमध्ये हे लोक जास्त करून चेरी टॉमॅटोज खातात. हे बघा, आणि त्यानंतर मिरचीचं सुद्धा झाड आहे, तुम्हाला दाखवते मी. थांबा. तर ज्या मिरच्यांचं झाड मी मागच्या वेळेस लाग लावलं होतं आणि भरपूर अशा मिरच्या आल्या होत्या, तर बघा हे ते झाड आहे. स्ट्रॉबेरी पण लावलेली आहे इथे, स्ट्रॉबेरी आहे बघा. आणि इथे बघा त्या मिरच्या आहेत, तुम्हाला जाऊन दाखवते मिरच्या. हे बघा त्या मिरच्या आहे, स्ट्रॉबेरी आहे, पंपकिन बघा केवढं मोठं आलेलं आहे इथे. <laughs> आपल्या गार्डनमध्ये पण मागच्या वर्षी खूप आले होते पंपकिन. इथं अगेन टोमॅटोचं झाड. रोजमेरी मी एक ऑब्झर्व केलं, रोजमेरी सगळ्यांनी लावलेली आहे, मे बी यूज करत असतील त्याचं वॉटर बॉईल करून खरंच. आणि ज्यांचे केस गळत असतील ना किंवा हेअरफॉल म्हणजे केसांचा खूप जास्त प्रॉब्लेम होत असेल ना, तर रोजमेरीचं वॉटर खरंच यूज केलं पाहिजे, केस गळती थांबते. आणि इथे अगेन ॲपलचं झाड आहे आणि इथे पण मोठे टोमॅटोज आहे त्या साईडला. बघा हे आता मी जस्ट आले आणि मला हे सगळं दिसलं तर म्हटलं चला तुमच्यासोबत मी शेअर करते. अगेन इथे आलेले आहे, खूप सारे चेरी टोमॅटोज आलेले आहेत आणि काही ठिकाणी ते टोमॅटोज भरपूर येऊन या बॉक्समध्ये सुद्धा पडलेले आहे, पण कोणीच हात लावत नाही. बघा चेरी टोमॅटोज. आणि इथे बघा किती सारे. एक वाजलेला आहे आणि अर्धा तास होते मी इथे, आता घरी जाण्याची वेळ. अर्धा तास बाहेर येऊन मस्त वाटलं एकदम.
एकदम फ्रेश हवा, बरं आहे पाऊस नाही आहे, <laughs> नाही तर पाऊस असला असता तर मी अजिबात निघाले नसते. मला आहे ना थंडीने खूप जास्त काही प्रॉब्लेम नाही किंवा स्नो पडला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण हा पाऊस यायला नको. ते पावसामुळे काय होतं माहिती का, नुसती चिकचिक चिकचिक होते, ओलं होतं. स्नोमध्ये कसं स्नो पडलेला असतो, म्हणजे जेव्हा हेवी स्नो येतो तर तेव्हा तो प्रॉब्लेम होतो, पण नॉर्मल असा स्नो पडून गेला आणि मग जॅकेट वगैरे घालून बाहेर निघायला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हा जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा तर ते ओलं ओलं ना मला अजिबात आवडत नाही. मला थंडीच आवडते. आपल्या भारतामध्ये पण मी होते ना तर मला थंडीच आवडायची. तर चला आता मस्त घरी जाते, रेस्ट करते. संध्याकाळपर्यंत मनोज येतील आणि तीन दिव तीन दिवसानंतर मनोज येतील आता घरी. त्यांचं आवडीचं पण बनवते संध्याकाळी. चला, सो बॅक टू किचन. आता वाजलेले आहे अडीच आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. तुम्ही विचार करणार आता कोमल अडीचच वाजले दुपारचे, एवढं लोक स्वयंपाकाला का बरं सुरुवात करते, ते पण रात्रीच्या जेवणासाठी. त्याचं कारण हे का मला साडेतीन वाजता निघावं लागतं परिबेलाला आणायला, आणि सकाळी फक्त माझ्यासाठीच मी गवारची भाजी आणि चपाती बनवली होती, म्हणजे एक भाकरी बनवली होती. आणि संध्याकाळी वेगळा स्वयंपाक करायचा होता. भरलेली वांगी बनवायची आहे, वरण भात चपात्या आणि भरलेली वांगी. त्याचं कारण हे का मनोज येणार आहे आणि भरलेली वांगी त्यांना आवडतात. आणि मी आता काय करणार आहे, वरण भात आणि भरलेली वांगी ची भाजी बनवून ठेवणार. आल्यानंतर परिबेला आल्यानंतर गरमागरम चपात्या बनवून त्यांना वाढणार. त्याचं कारण हे का गरमागरम चपात्या बनवून आपण जेव्हा वाढतो तर दोन घास ऑफकोर्स जास्त खाल्ले जातात आणि मनोजला आवडतात. तर मग मी म्हटलं चला भरलेली वांगीच बनवते, ते खूप ते आवडीने खातात आणि खूप दिवस झाले भरलेली वांगी पण बनवली नाही. आणि संध्याकाळी जेव्हा मनोज येईल त्यांना पण मी गरमागरम चपात्या बनवून वाढणार आहे, बनवून ठेवणार नाहीये कारण तीन दिवसानंतर येतात. घरात नॉर्मली आपण चपात्या बनवून ठेवतोच, पण आता ते तीन दिवसानंतर येत आहे, तर मी विचार केला का आल्यावरच वाढू त्यांना गरमागरम. म्हणून आता मी स्वयंपाक करून घेते, म्हणजे परिबेला आल्यावर भूक लागलेली असते त्यांना खूप, म्हणून मग ते बरं पडतं. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे मला तुम्हाला, थांबा जरा एक मिनिट. मी ना भात लावलेला आहे इथे आणि आता वरणाला फोडणी देते. नॉर्मली आपण लाल मसूरची डाळ खातो तुम्हाला माहिती, पण लाल मसूरच्या डाळीचं सुद्धा खूप सुंदर वरण होतं. जसं फोडणीचं वरण आपण तुरीच्या डाळीचं बनवतो ना, अगदी सेम तुम्ही लाल मसूरच्या डाळीचं बनवा, इतकं छान वरण होतं. म्हणजे मी पहिल्यापासून बनवते, पण मी म्हटलं चला तुम्हाला सांगते परत एकदा, ज्यांनी ट्राय केलं नसेल तर त्यांनी नक्की ट्राय करा. महत्त्वाचं म्हणजे ही डाळ खूप हेल्दी आहे आणि तुरीची डाळ पण आहे, पण आता ही मसूरची डाळ आणली होती तर मागच्या वेळेस वरण बनवलं होतं ना, मग मनोजने मला म्हटलं का कोमल तू दरवेळेस बनवते, पण मागच्या वेळेसचं जे वरण आहे ते खूपच छान झालं होतं. त्याचं जास्त कारण हे का कढीपत्ता आणि लसूण जास्त थोडा टाकला होता आणि हलकासा ब्राऊन झाल्यानंतर मग फोडणीने भरपूर कोथिंबीर टाकली होती, त्यामुळे ते खूपच छान टेस्टी झालं होतं. म्हणून लाल मसूरच्या डाळीचं मी वरण बनवणार आहे. नॉर्मल आपण तुरीच्या डाळीचं कसं फोडणीचं वरण बनवतो अगदी तसंच डायरेक्ट कुकरमध्येच मी बनवते आणि पंधरा मिनिटात होऊन पण जातं ते. मसाला तयार झालेला आहे. कांदा, दाण्याचा कूट, कोथिंबीर, सगळे मसाले, काळा मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, मीठ, थोडंसं तेल आणि थोडासा गूळ. थोडासा गूळ टाकला ना तर मग बॅलन्स होते चव. हे भरून घेते मी. मस्त अशी भरलेली वांगी झालेली आहे. परिबेला परिबेलाला स्कूलमधनं आणलं तेव्हा मग गरमागरम त्यांना चपाती दिली मी बनवून, तर पोटभर जेवल्या त्या. आणि बेला इतकी दमली होती, आज जिम होती ना तर, आणि सकाळी सहा सव्वा साडेसहाला उठतात दोघी. ते बघा जेवण केलं तिने, पोटभर जेवण केलं, तिने दमली पण होती खूप. आणि जेवण केलं आणि त्याच्या पंधरा वीस मिनिटांनी तिला लगेच झोपायला लागले. बघा लगेच झोपली आणि तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं. आणि बेलाने तिच्या लायब्ररीमधून ही बुक आणलेली आहे.
नाही माझी नाही, माझ्या क्लासमध्ये तिला पाहिजे होती.
तुझी आहे? ओके ओके हां, तर ही एक बुक आणलेली आहे. मला वाटलं बेलाने आणली का काय लायब्ररीमधून.
नाही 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 माझा माझ्या क्लासमध्ये होती ना ती.
हो, तर मग परीने आणली बेलासाठी ॲक्च्युली ही. तर आता ही तिला हे शिकवायचं होतं पण ती दमली आहे बघा. तर आता मग तिला उठवा. आता ती रात्री उठली तर मग तिला परत मिल्क देणार मध्ये, आणि उठली तर मिल्क देणार, अदरवाईज मग ती सकाळीच उठणार, कारण की दमली खूप जास्त आणि वातावरण पण खूप गार आहे.
रात्री झोपला.
मनोजला यायला अजून एक एक तास आहे, हां एक एक सव्वा तास आहे मनोजला यायला. मनोज आले तर नंतर मनोजला पण मी जेवण देणार गरमागरम बनवून. आणि आजचा दिवस संपला, म्हणजे आज हा गुरुवार संपला, उद्या शुक्रवार आणि मग शनिवार रविवार. आणि असं थंडीमध्ये मोस्टली असं सॅटर्डे संडेला काही प्लॅन करता येत नाही. नॉर्मली घरातच असतो, जी कामं असतात ती करतो. नॉर्मली समर असायचं ना तर मग असं एक्साइटमेंट असायची, अरे मग सॅटर्डे संडेला काहीतरी प्लॅन करू, बार्बेक्यू करू, पॉटलक करू फ्रेंडसोबत किंवा कॉफीला जाऊ. पण मग विंटरमध्ये मोस्टली असं काही प्लॅन वगैरे करत नाही, सगळे घरातच असतात, कारण की कुठं बाहेर जाता येत नाही. तरी पण आम्ही ना गेट टुगेदर करत असतो, पॉटलक वगैरे आम्ही करत असतो. तर चला आता मनोज येण्याची वाट बघते आणि नंतर बोलते. आले मनोज जस्ट, आता बॅग्स घेते, गाडी लावते मागे त्यांची बॅग. साडेआठ झालेले आहे. मग कसा झाला प्रवास?
छान झाला. बेला.
बेला झोपली होती,
ए, माझं पण नाही घेतलं.
हम्म.
कधीची वाट बघत होते, झोपली आणि आवाज ऐकला लगेच उठली.
पप्पा
कधीची वाट बघ, कालपासून विचारते कधी येणार कधी येणार.
बेलासाठी काय आणलं मी? परीसाठी काय आणलं मी? बघितलं का तू अजून?
आण त्याला. पप्पा, हे घे तुझ्यासाठी आहे.
Thank you बाबू.
बाबा, दीदीने कुकिंग केलं. स्कूल स्कूल कुकिंग केलं होतं कारण विवानचा बर्थडे होता. आम्ही एक.
आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.